तुमचं राज्य देशामध्ये आहे. आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्या आरक्षणाचा मुद्दा.
राठोड साहेबांना विनंती करू चुको आपण विचार मांडू.
Maharashtra तील तमाम बंजारा समाजाला, जिल्हाभरातून आलेले सर्व समाज बांधव, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व माता भगिनी.
बंजारा समाज.
माझं नाव राम चव्हाण, राहणार नांदेड. आज बंजारा समाजाचं आरक्षणबद्दल जे मोर्चा चालू होतं ते सुखरूपपणे पार पडलेलं आहे. आजच्या दिवसाला मोर्चामध्ये कुठल्या प्रती काही झालेलं नाही आहे. पण खरं सांगायचं म्हणजे आज बंजारा समाजाचं जे आरक्षण होतं आमचं, ते आरक्षण बरेच दिवसापासून आमची मागणी चाललेली होती. आमचे तपस्वी धर्मगुरू श्री रामराव महाराज हे पण यांनी मागणीसाठी दिल्लीला हे केलेलं होतं, उपोषण केलेलं होतं. 1984 साली हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या बंजारा समाजातील नोंदणी पण आहे. बंजारा समाजासाठी बरंच काही बंजारा समाजाने हे केलेलं आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहिलेला आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहून वस्तीमध्ये काम केलेलं आहे. जंगलामध्ये जंगल तोडून त्या टायमाला त्यांनी शेतीवाडी केलेली आहे. बंजारा समाजाचा खरं नियम म्हणजे तो जंगलामध्ये राहून, आदिवासी भागात राहून आणि तो बंजारा समाज यांचं खाणं पिणं पण एक बरेच प्राणी आणि यांचं हे होतं खाणं पण सेवन करण्यामध्ये. बंजारा समाजाचा ह्या कारकिर्दीमध्ये बरेच दिवसापासून जे लढा चालू आहे, तर Maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री साहेबाला एकच असं हे करा आहे की आम्हाला बंजारा समाजाला STच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करा, बंजारा समाजाला न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे. जय हिंद, जय Maharashtra.
आपण मोर्चाला आले होते, काय मागणी होती आपली?
की मी लक्ष्मण पवार, आम्ही हदगावहून आलेलो आहोत आणि हैदराबादच्या गॅजेटनुसार आमची नोंदणी असल्यामुळे जसं मराठा आरक्षणच्यामुळे ते हैदराबाद गॅजेट आलं आहे, त्याच्यामध्ये आमचं नोंद आहे, त्याच्यामुळे आम्हाला ST प्रवाह म्हणून आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, हे आमची सुरूपासून मागणी आहे. आणि आताच्या याच्यामुळे आम्हाला त्याच्या मागणीला एवढी पोर संख्या म्हणा आम्ही कलेक्टर साहेबाकडे आवेदन द्यायला आलो होतो की आमची मागणी पुरी करायला पाहिजे, हे वरीपर्यंत जायला पाहिजे.
किती संख्या आली होती?
हे 2-3 लाख 2-3 लाख तर संख्या असेल आमच्या इथं. पुरा नांदेडमध्ये आमचे पुरा आमच्या समाजाचे लोक आलेले आहेत. हो, ठीक.